काँग्रेस कमिटी शहर आणि जिल्हा काँग्रेस पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक स्थानिक स्वराज्य भवन येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीसंदर्भात ब्लॉक निहाय आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस तथा अकोला जिल्हा निरीक्षक धनंजय देशमुख यांनी ब्लॉकचा आढावा घेतला आणि आगामी जिल्हाभरात पाचही ब्लॉकमध्ये अशा बैठका घेऊन बूथनुसार कामकाजाचा लेखाजोखा घेणार आहोत, अशी प्रतिक्रिया जिल्हा निरीक्षक देशमुख यांनी माध्यमांना दिली. या बैठकीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव प्रकाश तायडे, शहराध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखेडे, माजी विरोधी पक्षनेता साजिद खान पठाण, महेंद्र गवई, माजी नगरसेवक शेख इरफान, तपस्सू मानकीकर, मोईन खान आदी पदाधिकारी यावेळी 23 जुलै मंगळवार रोजी दुपारी 3 वाजता स्वराज्य भवन येथे उपस्थित होते.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे संघटक के.सी. वेणुगोपालजी, महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी व महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशान्वये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने ब्लॉक लेवलची मीटिंग आज अकोला येथे आयोजित केली होती. यानंतर प्रत्येक ब्लॉकमध्ये जाऊन आम्ही ब्लॉकच्या मीटिंग घेणार. पाचही ब्लॉकमध्ये अकोला शहरामधील ह्या मीटिंग होतील व तदनंतर प्रत्येक बूथवर जाऊन प्रत्येक बूथ मजबूत करण्याचं काम हे अकोला काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात येईल. असा हा कार्यक्रम आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीनं संपूर्ण अकोला महानगर पूर्ण पिंजून काढू व हा कार्यक्रम शेवटच्या तळागाळातील कार्यकर्त्यापर्यंत पोहोचू व निश्चितच आमचा कार्यकर्ता हा कार्यक्रम पूर्णपणे निभवेल असा मला दृढ विश्वास आहे. तसंच काँग्रेसचा हा प्रयास असेल की महाविकास आघाडीसोबतच आम्ही लढावं. तसं वरिष्ठ पातळीवर प्रांताध्यक्ष व सन्माननीय बाळासाहेब थोरात, नानाभाऊ पटोले, विजय वडेट्टीवारजी सर्व नेते बसून महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आम्ही या निवडणुकीला सन्माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा शरद पवार साहेब असतील यांच्यासोबत बसून आम्ही समोर येऊ.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव तथा महाराष्ट्राचे प्रभारी माननीय श्री रमेशजी चेन्नीथला तथा महाराष्ट्राचे प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी अकोला महानगर काँग्रेस कमिटीच्या वतीने दोन्ही निरीक्षकांसोबत आज इथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये असा निश्चय करण्यात आला की अकोल्यामधील जेही 5 ब्लॉक आहेत त्या 5 ब्लॉकमध्ये जे काही बूथ असतील त्यामध्ये आम्ही ते सर्व पिंजून काढू व अकोला पूर्व आणि अकोला पश्चिम याच्यामध्ये खूप चांगलं येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आमचं खूप चांगलं हे दिसेल, एवढंच बोलतो.
mahanews 7 करिता गुलाम मोहसिन, अकोला.
आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी। कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी। 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड। यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी। अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. New batch start from 25 June. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.